MIMचे जिल्हा प्रभारी तथा शहराध्यक्ष आसिफ खान यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आचार्य विनोबा भावे उड्डाणपुलाच्या दुरुस्तीचे निवेदन मे महिन्यातच दिले होते. 3 महिन्यात बांधकाम विभागाकडून कार्यवाही झाली नाही. याच अनुषंगाने आसिफ खान यांनी आंदोलनाचा इशारा बांधकाम विभागाला दिलाय. त्यावर बांधकाम विभागाकडून थातूर मातूर व निकृष्ट दर्जाचे काम करून टाळाटाळ करण्यात आली. आसिफ खान यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात संपूर्ण शरीराला बँडेज पट्टीचे आवरण घालून बांधकाम विभाग कार्यालयात ठिय्या आंदोलन करून बांधकाम विभागाचा निषेध नोंदविला.
अरे आवाज दो, अरे आवाज दो, सार्वजनिक बांधकाम विभाग के अधिकारी जागे हो.
AIMIM वर्धातर्फे आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदनाच्या माध्यमातून हे सांगत आहोत का विनोबा भावे उड्डाणपूल जे आहे त्याची परिस्थिती अति गंभीर झालेली आहे. तिथे खूप ॲक्सिडंट होत आहे. आम्ही हे 2 महिन्यापासून हे नालायक बांधकाम विभागाला सांगू इच्छित आहोत, पण हे आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे, हे नाकारता येत नाही. त्यामुळे आज आम्ही इथे सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि हे सांगू इच्छित आहोत यांना का 8 दिवसात तुम्ही अगरचे त्याची मरम्मत नाही करत असाल तर आम्ही पुलिया रोको आंदोलन करू.